महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मार्फत देण्यात आलेले साहित्य काय काय आहे ते आपण बघणार आहोत. चला तर
बघूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
मोठा बॉक्स दिलेला आहे, याच्यामध्ये काय काय आहे ते बघूया. पहिलं आहे बूट, बूटे देण्यात आलेले आहे.
खूप छान आहे.
जड अशी आहे, हाड पायावर पडले तरी लागणार नाही. आणि हा आहे हेल्मेट,
डोक्याला काय लागू नये.
हेल्मेट म्हणजे काम करताना घालायचा. आणि हे आहे टॉर्च, टॉर्च दिलेली आहे. सोलरवर चार्जिंग करता येते, सोलरवरती. हा एक पॉइंट, पुढे एक पॉइंट, असं दोन LED bulb दिलेले आहे. हा असं आहे,
उन्हात ठेवून चार्जिंग करता येते.
आणि हा पाण्याचा बोटल, प्यायचे पाणी सोबत ठेवण्यासाठी पाण्याचा बोटल आहे. आणि हा डब्बा टिफिन, आणि कामावर घेऊन जाताना याच्यामध्ये जेवण घेऊन जायचं. आणि ही आहे बॅग, बॅगमध्ये काही सामान वगैरे घेऊन जायचं किंवा शाळकरी मुलांसाठी पण चांगली आहे. लोगो पण आहे बॅगवरती. आणि हे आहे जॅकेट, जे कामावर काम करताना घालायचं. आणि हे मच्छरदाणी, झोपते वेळी काही डास चावणार नाही यासाठी सेफ्टीसाठी मच्छरदाणी. आणि हा आहे सेफ्टी बेल्ट, यानी की काम करताना कुठे पडून जाण्याची काही राहिले तर ते सेफ्टी बेल्ट लावून घ्यायचा, सेफ्टी बेल्ट आहे. कडी आहे लावायचे. आणि हे आहे हातमोजे, आणि काम करतेवेळी हातात घालायचे, काही हाताने इजा होऊ नये म्हणून. आणि हा आहे मास्क, मास्क आणि तोंडाला लावून घ्यायचं काम करतेवेळी. किंवा हा आहे काय एअरफोन सारखा आहे, पण ते कानात लावायचे राजा, काही गोंगाट झाला की ऐकू येऊ नये म्हणून. आणि ही आहे चटई, खूप छान आहे, जाड अशी आहे.
असे हे 13 आयटम आहेत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे साहित्य दिल्याबद्दल आम्ही सरकारचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.